अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आपण तीन महत्त्वपूर्ण निर्णय आपण पाहणार आहोत. पाहूया सविस्तर. कर्मचाऱ्यांच्या रजा नियम संदर्भात महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस. कर्मचाऱ्यांच्या रजा नियम संदर्भात विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय मुंबई विभाग मुंबई कार्यालयामार्फत दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर शासन परिपत्रक हे महाराष्ट्र खाजगी शाळा सेवेच्या शर्तीच्या संदर्भातील नियमावलीनुसार निर्गमित करण्यात आलेलं आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र खाजगी शाळेमधील कर्मचारी विनियम अधिनियम एकोणीसशे सत्याहत्तरनुसार सहाय्यक शिक्षक परिवीक्षाधीन म्हणून नेमणूक करण्यात आलेली प्रत्येक व्यक्ती तीन वर्षाच्या कालावधीकरता परिवीक्षाधीन असेल असे नमूद करण्यात आले आहे. तसेच सदर परिपत्रकानुसार कळवण्यात आले आहे की महाराष्ट्र खाजगी शाळा सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी नियम सोळा तेवीसनुसार अस्थायी परिवीक्षाधीन कर्मचाऱ्याला नैमित्तिक व प्रसूती रजेव्यतिरिक्त अन्य कोणती रजा सेवेतून मिळण्याचा हक्क असणार नाही. तसेच अस्थायी कर्मचाऱ्यांची जेव्हा स्थायी पदावर नियुक्ती करण्यात येईल तेव्हा त्याची पूर्वीची सलग सेवा स्थायी कर्मचारी म्हणून असती तर रजा मिळण्यास तो पात्र झाला असता ती रजा मिळण्याचा त्यास हक्क असेल असे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर शालेय शिक्षण विभागाने वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार खाजगी शाळेतील कर्मचारी त्यांच्यासाठी लागू करण्यात आलेल्या अर्जित रजा, वैद्यकीय रजा, बालसंगोपन रजा, इतर विशेष रजा लागू राहतील, त्याचप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहे. दुसरी अपडेट पाहूया. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय इतके होणार, केंद्र आणि राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय, जाणून घ्या संपूर्ण माहिती. आता आलेल्या एका अपडेटनुसार सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी येणार आहे. केंद्र व राज्य सरकारने रिटायरमेंट वयात बदल करण्याचे ठरवले आहे. केंद्र सरकारी कर्मचारी आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय खूप महत्त्वाचे आहे. रिटायरमेंट एज आहे. बढती बेरोजगारी, नोकऱ्या कमी, देशातील वाढती लोकसंख्या आणि लो लोकसंख्या पाहता बेरोजगारीचे प्रमाण वाढत आहे आणि दुसरीकडे तरुणांना अधिक रोजगार देण्यासाठी सरकार निवृत्तीच्या वयात बदल करणार आहे का असा प्रश्नही उपस्थित होत आहे. असा प्रश्न संसदेत पोहोचला असून ह्या संदर्भात आदेशही राज्य सरकारमार्फत जारी करण्यात आला आहे. राज्य सरकारकडून कोणते आदेश काढण्यात आले आणि केंद्र सरकारमार्फत काय बदल करण्यात येणार आले आहे याची संपूर्ण माहिती सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना देण्यात आली आहे. सेवानिवृत्ती वय वाढ आजच्या अपडेटनुसार संसदेत प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय कमी करण्याचा किंवा वाढवण्याचा सरकारकडे काही प्रस्ताव आहे का असा प्रश्न विरोधकांकडून विचारण्यात आला. सरकारने दिलेले उत्तर तेव्हा सरकारचे उत्तर होते की निवृत्तीचे वय कमी करण्याबाबत अद्याप कोणताही निर्णय घेतला जात नाही. तसेच कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढवण्याबाबत सरकारकडे कोणताही प्रस्ताव नाही.
संसदेतील प्रश्न दरम्यान केंद्र सरकारच्या माध्यमातून हे उत्तर देण्यात आले आणि ह्या प्रकरणाबाबत कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण असले तरी आता कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. कर्मचाऱ्यांना हे कळून चुकले. सरकारी निवृत्तीचे वय वाढवणार नाही आणि वयोमर्यादा मर्यादा कमी करणार नाही हे केंद्रीय कर्मचाऱ्यांना समजले आहे. मात्र उत्तराखंड सरकारच्या माध्यमातून विशेषतः शिक्षकांनी वयोमर्यादा वाढवण्यात आली आहे. उत्तराखंड सरकारने सेवानिवृत्तीच्या वयामध्ये साठ वर्षावरून पासष्ट वर्ष केले आहे. उत्तराखंडच्या तज्ज्ञ डॉक्टरांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. पण सरकारी कर्मचारी आपला आमची वयोमर्यादा पासष्ट वर्षापर्यंत वाढवण्याची मागणी करत आहे. तिसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. गणवेशाची जबाबदारी आता शा शाळेकडेच, शासनाचा निर्णय. रंग आणि डिझाईन शाळाच ठरवणार. राज्यात एक राज्य एक गणवेश योजना सु सुसूत्रतेअभावी फसली. त्यामुळे सरकारने आता मोफत गणवेश योजनेच्या अंमलबजावणीची जबाबदारी शाळा व्यवस्थापन समितीकडे देण्याचे ठरवले आहे. यामुळे येत्या शैक्षणिक वर्षापासून शाळांकडून विद्यार्थ्यांना गणवेश मिळणार आहे. गणवेशासाठीचे निधी हा थेट शाळा समितीकडून दिला जाणार आहे. विद्यार्थ्यांना शैक्षणिक सत्र सुरू होताच त्यांच्या मापाचे गणवेश मिळणार आहे. शालेय विभागाच्या शिक्षण ह्या निर्णयामुळे जिल्ह्यातील लाखभर विद्यार्थ्यांना शाळेत गणवेश मिळणार आहे. शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या येत्या पहिली ते आठवीतील सर्व विद्यार्थ्यांना प्रत्येकी दोन मोफत गणवेश मिळणार आहेत. गतवर्षी अन गणवेश वितरणात झालेला गोंधळ अभूतपूर्व असाच होता. कापड दु पुरव एकाने पुरवले, त्याचे क कटिंग दुसऱ्याने केले, शिवणकाम तिसऱ्याने आणि वितरण चौथ्याने अशा अवस्था झाली. अनेक विद्यार्थ्यांना बिगर मापाचा बेढोल गणवेश मिळाला तर अनेकांना मिळालाच नाही. काही गणवेश शिक्षण विभागाकडून तर काही गणवेश महिला आर्थिक विकास महामंडळाकडून देण्यात आले. या गोंधळात शंभर टक्के विद्यार्थ्यांना गणवेश मिळालेच नाहीत. शाळा व्यवस्थापन समितीला दिले अधिकार. हा गोंधळ लक्षात घेऊन आता स्थानिक शाळा व्यवस्थापन समितीकडे गणवेशाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. कापडाच्या खरेदीपासून त्यांचे शिवणकाम आणि वितरण ही कामे व्यवस्थापन समिती करेल. गणवेशाचे डिझाईन, रंग ठरव ठरवण्याचे अधिकारही समितीलाच असतील. विद्यार्थ्यांना वेळेवर आणि नियमित गणवेशाचा पुरवठा व्हावा म्हणून थेट शाळा व्यवस्थापन समितीच्या खात्यात पैसे पाठवण्यात येणार आहे.